आता आम्ही जात आहे जगदीश्वर मंदिर आणि बाजारपेठ. म्हणजे त्यावेळेस असा बाजार भरत होता मित्रांनो, म्हणजे शॉप्स होत राहत होते येथील पूर्ण रायगडातील लोकांसाठी. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रजा होती येथे त्यावेळेस राहणारी. आजकाल जसे शॉपिंग कॉम्प्लेक्स राहतात मित्रांनो, म्हणजे एकाच जागी आपल्याला सगळं काही भेटून जातं, शॉप्स राहतात वेगवेगळे, असंच सिस्टम येथे आपल्याला दिसते मित्रांनो. समोर पहा मित्रांनो, आपल्याला एक गुप्त दरवाजा दिसत आहे. असे खूप गुप्त दरवाजे या किल्ल्यावर उपलब्ध आहेत मित्रांनो, पण ते मातीने भरलेले सगळे पूर्ण गाडलेले. येथे शक्यतो पहिले ते राहत होते. समोर दिसत आहे मित्रांनो, ती एक बाजारपेठ आहे, म्हणजे त्यावेळीची शॉपिंग कॉम्प्लेक्स. हा समोर दिसत आहे मित्रांनो होळीचा माळ, म्हणजे तानाजी फिल्ममध्ये जसं दाखवलं आहे ना, जो नारळ असतो ना मित्रांनो, तो होळीमध्ये टाकतात. पूजा झाल्यानंतर जो गरम नारळ असतो ना, तो होळीमधून काढून हाताने फोडतात आणि जो माणूस हा गरम नारळ हाताने फोडतो ना, त्याला राजांच्या हातातून बक्षीस दिलं जात असतं. आणि या गावामध्ये पहिली जी होळी होती ती येथेच पेटवली जात होती मित्रांनो. आणि इथे पहा मित्रांनो, इथे एक अजून एक गोष्ट समजून घेणारे आहे. याची जी हाईट आहे हे थोडं उंच आहे, म्हणजे कोणी एखादा माणूस असं खाली उभं राहतो, हे थोडं हाईटवर आहे मित्रांनो. बघा, जर एखादा माणूस असा खाली जर उभा राहतो तर ते या हाईटवर येतं मित्रांनो. म्हणजे काही जास्त फूट माणूस उंच जरी असतं तरीही जास्तच फूट उंची होती मित्रांनो. परंतु त्यावेळीचे जे मावळे होते, लोक होते, ते घोड्यांवर येत होते मित्रांनो शॉपिंग करण्यासाठी. घोड्यावर बसलेले असल्यामुळे एकदम इक्वल साईट होते मित्रांनो. बघू शकाल आपण, कोणत्या एखाद्या वस्तूला विकत घेण्यासाठी पैसे देण्यासाठी त्यामुळे अशा हाईटला बनवलं होतं मित्रांनो. बघा म्हणजे मित्रांनो किती सिस्टमॅटिक बनवलं होतं त्यावेळेस. शॉप नंबर 1, शॉप नंबर 2 असे एकूण 2 लाईन्स आहे मित्रांनो, आपण बघू शकाल. चला वरती आत जाऊन बघू मित्रांनो. शक्यतो येथे असे बसत होते मित्रांनो. ज्यांना घोड्यावर बसून शॉपिंग करायची इच्छा असेल ते तेथून असे करत असतील मित्रांनो. जे पायदळ असतील त्यांना आत यायचं असेल ते असे आत पण येत असतील विकत घेण्यासाठी. त्यावेळीचे असे मॉल आपण बघू शकाल मित्रांनो समोर. हे बघा इथे एक मित्रांनो लहानसं दुकानच आहे. एक मिनिट मी इथून वरती चढून दाखवतो तुम्हाला मित्रांनो.
येथील पायरींची रचना जर तुम्ही पाहिली तर एक गोष्ट लक्षात येईल मित्रांनो, एक घोड्यावर बसलेला माणूस सुद्धा सहज खरेदी विक्री करू शकेल आणि एक पायदळ माणूस सुद्धा पायऱ्यांनी वरती येऊन खरेदी विक्री करू शकेल. तर मित्रांनो, आजकालच्या शॉपिंग कॉम्प्लेक्स सारखी या बाजाराची खास गोष्ट तुम्हाला कोणती वाटली खाली कॉमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर याला लाईक नक्की करा आणि असे व्हिडिओ आवडत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला भेटूया पुढील नवीन एपिसोडमध्ये मित्रांनो. धन्यवाद.